नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना परवा काही पदाधिकारी यांनी सन्माननीय नामदार अतुलजी सावे साहेब यांना पालकमंत्री पद देऊ नये यासाठी या ठिकाणी निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना दिले होते. अशा कार्यक्षम असणाऱ्या नामदार अतुलजी साहेब साहेबांना विरोध करणं हे अत्यंत चुकीचं आहे. अशा पद्धतीमुळे ओबीसी समाजामध्ये तीव्र संताप या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि अशा पद्धतीनं चांगल्या नेतृत्वाला विरोध करणं हे लोकशाहीला मारक आहे. माजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती आहे की ज्या ठिकाणी भाजपला पूर्णपणे बहुमत त्या इथं ओबीसी बांधवांनी दिलेलं आहे. जालना जिल्ह्यामध्ये 5 मतदारसंघामध्ये 3 भाजपचे आमदार या ठिकाणी निवडून दिलेले आहेत आणि 3 भाजपचे आमदार निवडून दिलेले असताना मागील वर्षामध्ये अतुलजी सावे साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं जालना जिल्ह्याच्या विकासासाठी काम केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं त्यांना जर डावलण्याचं काम किंवा कोणी जर घाट घालण्याचा प्रयत्न करत असेल तर तो आम्ही या ठिकाणी यशस्वी होऊ देणार नाही. माझी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की अशा लोकांचा विचार करू नये आणि आपण ज्या पद्धतीनं सावे साहेबांना संधी दिलेली आहे की त्यांच्या गुणावर, ते त्यांच्या मेरिटवर या ठिकाणी आमदार झाले, निवडून आले आणि निवडून आल्यानंतर त्यांच्या गुणावर ते मंत्रीसुद्धा झाले आणि अशा पद्धतीनं त्यांचं जर आपलं कर्तृत्व आणि नेतृत्व सिद्ध केलं असेल तर अशा व्यक्तीला आपण विरोध करणं अतिशय चुकीचं आहे. या ठिकाणी मी माझ्या सर्व ओबीसी बांधवांच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
एकच पर्व एकच पर्व
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व. माननीय अतुलजी सावे साहेब तुम आगे बढ़ो, माननीय अतुलजी सावे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
जिल्हाधिकारी साहेब जालना यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन समस्त ओबीसी समाजाच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. गेल्या काही दिवसापूर्वी इतर घटक पक्षांचे पदाधिकारी यांनी सावे साहेबांच्या विरोधामध्ये एक निवेदन सादर केले. निवेदनात त्यांची प्रतिमा समाजामध्ये विलीन करण्याचं काम ते करत आहेत.
त्या निवेदनामध्ये जे त्यांनी आरोप केलेत ते संपूर्ण खोटे असून त्यात काहीही तथ्य नाही आहे. मागील 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये सावे साहेबांनी जे जिल्हा नियोजन योजनेअंतर्गत जे विकास कामं केले ते अतिशय उत्कृष्ट व दर्जेदार कामं झालेत. टक्केवारी सम्राट आहेत. त्यांनी त्यांचा धंदा गुत्तेदारी आहे, ब्लॅकमेलिंगचा आहे. अशा लोकांनी सावे साहेबांची प्रतिमा मलिन करण्याचं काम या जालनाकरांच्या व वरिष्ठ पातळीवर करत आहेत. जालना जिल्हा हा विकासाचा जिल्हा होत असताना जालना जिल्ह्याचा विकास रोखण्याचं काम हे काही मंडळी करत आहेत. मागील 2.5 वर्षाच्या कालखंडात सावेसाहेब पालकमंत्री असताना सर्व महायुतीच्या मित्रपक्षांना व घटक पक्षांना विश्वासात घेऊन त्यांनी विकास कामांसाठी जो जिल्हा नियोजन योजनेअंतर्गत निधी असतो तो भरपूर प्रमाणात उपलब्ध करून दिला. पण काही लोकांचं थोडक्यात पोट भरत नाही असे पंडित भुतेकर यांनी त्यांच्या विरोधात जालना जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, वरिष्ठ पातळीवर असतील, त्यांनी निवेदन दिलं व त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्यावर आरोप करण्यात आले की सावे साहेबांनी कोणत्याही मित्रपक्षाला सोबत घेऊन काम केलं नाही किंवा घटक पक्षांना विश्वासात घेतलं नाही. हा आरोप त्यांचा सहसा पूर्ण खोटा आहे. आम्ही सर्व समस्त ओबीसी बांधव आज तीव्र शब्दात निषेध करून जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन करतो व देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की जालना जिल्ह्याच्या विकासासाठी आदरणीय अतुलजी सावे साहेब यांना परत एकदा जालना जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पदी निवड करावी व समस्त ओबीसी बांधव यांच्या निवेदनाचा आदर करावा.